नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वर्षभरात 27 सार्वजनिक ग्रंथालय पडली बंद. शासनाच्या उदासीन धोरणे व तुटपुंज्या अनुदानाच्या अभावी ग्रंथ आणि इतर साहित्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत ज्ञान आणि माहिती पुरविणारी एकूण 27 सार्वजनिक ग्रंथालय नागपूर जिल्ह्यात 2022-23 या एका वर्षात बंद झालेली आहेत. ही सर्व ग्रंथालये शासन अनुदानित ग्रंथालये होती. विद्यार्थी तसेच इतर वाचकांना वाचनाची सुविधा पुरवण्याचे काम विविध प्रकारची ग्रंथालये करीत असतात. या ग्रंथालयांना शासनाकडून अनुदान देखील प्राप्त होते. जिल्हा ग्रंथालयाच्या आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाअंतर्गत ही सर्व अनुदानित सार्वजनिक ग्रंथालये येतात. नागपूर जिल्ह्यात शासन अनुदानित स्वरूपातील अशी एकूण 234 ग्रंथालये होती. यापैकी 2022-23 या एकाच वर्षात मागील नागपूर जिल्ह्यातील 27 सार्वजनिक ग्रंथालय बंद पडली आहे. अशी ही माहिती माहिती अधिकार कार्यकर्ता अभय कोल्हारकर यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात नागपूर जिल्हा ग्रंथालय माहिती अधिकारी यांनी ही माहिती पुरवलेली आहे. शासनाकडून उशिरा मिळणारे अनुदान तसेच इतर विविध कारणामुळे ही ग्रंथालये बंद पडल्याचे असल्याची माहिती यात दिली गेलेली आहे. धन्यवाद. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.